नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. सर्वप्रथम तर जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बरेच वर्षापासून करत आलेला गोपाळकाला कसा करायचा हे बघणार आहोत. तर इथे आपण दह्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी पोहा घेतलेला आहे, जाडे पोहे घेतलेले आहेत. तर हे जे आहेत पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अवघ्या 5 मिनिटात हा गोपाळकाला होऊन जातो. तर साधारण 3 मिनिट आपल्याला हे पोहे जे आहेत ते भिजत ठेवायचे आहेत आणि नंतर एका बाउलमध्ये हे पोहे काढून घ्यायचे. त्यामध्ये लागल्यास इथे मी 2 मिरचीचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे किसलेलं खोबरं अर्धा वाटी, एक वाटी सॉरी अर्धा वाटी भिजत असलेली चणा डाळ आणि अर्धी काकडी, अर्धा इथे सफरचंद वापरलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी कैरीचं लोणचं आणि लिंबाचं लोणच्याचा वापर केलेला आहे. यामुळे गोपाळकाला जो आहे टेस्टला अतिशय चविष्ट लागते, म्हणून मी इथे दह्याचा वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला यामध्ये अजून कोणते फळं वाटत असेल की टाकावं तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथे मी अर्धा चम्मच साखर टाकलेली आहे, अर्धा चम्मच चवीनुसार मीठ टाकलेलं. तर यामध्ये जर तुम्हाला कोणते फ्रूट्स टाकायचे असेल अजून तर ते देखील तुम्ही टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा झटपट गोपाळकाला तयार झालेला आहे 5 मिनिटमध्ये. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि अगदीच अगदी छान लागते, कारण यामध्ये आपण लिंबाच्या लोणच्याचा आणि कैरीच्या लोणच्याचा वापर केलेला आहे. त्याचा रस्सा देखील आपण यामध्ये टाकलेला आहे. वरून मस्त कोथिंबीर टाका, बघू शकता झटपट असा गोपाळकाला तयार झालेला आहे. तर पुन्हा तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.